जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी.
जय शिवाजी.
तोरणा जिंकल्यानंतर शिवाजी महाराजांनी व त्यांच्या मावळ्यांनी मागे वळून बघितलंच नाही. ते एकामागून एक गड काबीज करत राज्याच्या नक्षा रुंदावत होते. जवळजवळ पन्नास किल्ले आणि महाराष्ट्रातला मोठा भूभाग त्यांनी जिंकला होता. सर्वांना त्यांची भीती वाटू लागली होती. तिकडे शिवाजी महाराजांना आळा घालण्यासाठी आदिलशहाची आई परी बेगम साहेबा हिने आपल्या दरबाराला सवाल केला, कोण आहे का मर्द जो शिवाला संपवेल?
है कोई मर्द इस दरबार में जो सिवा को खत्म कर सके?
या आव्हानाचा विडा उचलला एका उंच नेमचा, धिप्पाड, क्रूर आणि बेमुरवतखोर सरदाराने. तो होता अफजल खान.
हम लाएंगे शिवा को.
हो थू, हो थू.
तो आपल्या मुलाला फाजल खानाला सोबत घेऊन निघाला. बरोबर बावीस हजार सैन्य, घोडदळ, हत्ती व उंट घेऊन.
अफजल खानाने वाटेतल्या मंदिरांवर हल्ला केला. अवघ्या महाराष्ट्राचं व शिवाजी महाराजांचं दैवत आई भवानीचं तुळजापूरचं मंदिर फोडलं.
जगदंब.
जगदंब. विठोबाचं पंढरपूरचं मंदिर उद्ध्वस्त केलं. मुद्दामूनच हिंदू धर्माचा अवमान करून आपली ताकद दाखवण्याचा हा त्याचा लांछनास्पद प्रयत्न होता.
हा अतिशय महत्त्वपूर्ण फरक आहे शिवाजी राजे व मुस्लिम सरदारामध्ये. शिवाजी महाराजांनी कधीही कुठल्याही धर्माचा अपमान केला नाही व त्यांना धर्म बदलण्यास भाग पाडले नाही. त्यामुळेच ते सर्वश्रेष्ठ राजे होते.
इकडे राजगडावरून शिवाजी महाराज केवळ चार हजार सैन्य घेऊन प्रतापगडावर निघाले. मागून अफजल खान वाईला येऊन थांबला. भेटीची जागा ठरली किल्ले प्रतापगड. दिवस नक्की करताना आधी शिवाजी महाराजांनी प्रकृतीचं कारण सांगून चालढकल केली, जेणेकरून खानाला वाटावं शिवा घाबरलाय, आपल्याला भेटायचं टाळतोय. घमंडी खानाला तसंच वाटलं.
अखेर भेटीच्या दिवशी शिवाजी महाराजांनी एक भव्य शामियाना उभारला, खूप सुंदर सजवला. खानाला वाटलं शिवा आपली मर्जी राखायला धडपडतोय. तो अजूनच गाफील झाला. दुसऱ्या प्रहरी अफजल खान शामियानात वाट बघत होता. बेफिकिरीने आरामात बसला होता.
शिवाजी महाराज सावधपणे दारातून आत आले. अफजल खान उठला आणि त्यांना बोलवत म्हणाला, आओ शिवा आओ, गले लग जाओ. शिवाजी शिवाजी महाराज जवळ येताच खानाने त्यांना आलिंगन दिले. मिठी मारताच त्याने शिवाजी महाराजांचे डोके आपल्या बगलेत दाबले व त्यांचा गळा आवळू लागला. तिकडे अफजल खानाने कट्यार काढली व राजांच्या पाठीत वार करू लागला. राजांनी आत चिलखत घातली होती. कट्यार घासली व राजांचा अंगलटा टराटरा फाटला व खानाचा वार फुकट गेला. तोवर शिवाजी महाराजांनी वाघनख काढून खानाच्या पोटात रुतवलं व बिछवा काढून त्याचं पोट फाडून त्याचा कोथळा बाहेर काढला. तो आपलं पोट धरून जोरात ओरडायला लागला, दगा दगा.
आतली गडबड ऐकून खानाचा अंगरक्षक सय्यद बंडा आत आला. त्याने शिवाजी महाराजांवर वार केला. तेवढ्यात शिवाजी महाराजांचा अंगरक्षक जिवा महाला मदतीला धावून आला व त्याने सय्यद बंडाला ठार केलं. तेव्हापासून म्हणतात, होता जीवा म्हणून वाचला शिवा.
इकडे अफजल खान आपली आतडी हातात धरून बाहेर पळाला. बाहेर संभाजी कावजी यांनी अफजल खानाचं शिर धडावेगळं केलं. अशा तऱ्हेने बलाढ्य पण मुजोर अफजल खानाचा वध करून शिवाजी महाराजांचा, मराठ्यांचा विजय झाला. या विजयामुळे मराठ्यांचा आत्मविश्वास प्रचंड वाढला. शत्रूला धाक बसला आणि स्वराज्यात आनंदाची लहर पसरली. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी!
जय! जय शिवाजी!
जय भवानी!
जय शिवाजी!